श्री रामविजय कथासार अध्याय एकोणीसावा. मारुतींचा लंकेतील प्रताप. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास संकटे दूर होतील, पराक्रम घडेल. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. लंकेला जाण्यासाठी उद्युक्त झालेले हनुमंत महेंद्र पर्वतावर उभे होते. त्यांनी मोठ्याने भुपकार केला. त्या आवाजाने दशदिशा दुमदुमल्या. त्यानंतर रामनामाची गर्जना करून त्यांनी प्रचंड वेगाने आकाशात उंच उड्डाण केले. त्या झपाट्याने झंझावात निर्माण झाला. मोठाले वृक्ष आकाशात भिरकावले गेले. समुद्र खवळला. भूपमंडळ डळमळले. सप्तपाताळांना हादरे बसले. शेष दचकला. पक्षी सैरावैरा उडू लागले आणि प्रलयाच्या भीतीने सर्वांना धडकी भरली. रामदूतांचे ते अद्भुत उड्डाण पाहण्यासाठी देवांनी आकाशात गर्दी केली होती. त्यांच्याकडे पाहिल्यावर जणू भव्य तेजपुंज विद्युत पर्वतच उडत चालला आहे असा भास होत होता. रघुनाथांच्या बाणाप्रमाणे ते महावेगाने अंबर आक्रमत निघाले. त्यांचे सामर्थ्य झोकण्यासाठी देवांनी रंभा नामक अप्सरांना पाठवले. त्या महाकाय राक्षसिणींचे रूप घेऊन त्यांच्या मार्गात जबडा पसरून उभ्या राहिल्या. हनुमंत लघुरूपाने त्यांच्या तोंडात शिरले आणि कानातून बाहेर पडले. त्यांची स्तुती करून रंभा स्वर्गात परत गेल्या. पुढे मैनाक पर्वत समुद्रातून वर आला. त्याने मारुतींचा मार्गच अडवला आणि माझ्या शिखरावर विश्रांती घ्या असे म्हणू लागला. पण ते कसले थांबतात? त्यांना मौनाकाल हातानेच खाली दाबले आणि सुसाट वेगाने पुढे निघून गेले. सिंहिका ह्या राहुकेतूंच्या माताजी. त्यांनी विलक्षण युक्ती केली. त्या विशाल जबडा पसरून समुद्रात उताण्या पडून राहिल्या. त्यांनी आकाशातून जाणाऱ्या मारुतींची सावलीच आकर्षून घेतली. त्यामुळे ते त्यांच्या तोंडात कोसळले. हा डाव लक्षात येताच ते त्यांच्या उदरात शिरले आणि त्यांचे पोट फाडून बाहेर आले. त्या जागच्या जागी गतप्राण झाल्या. पुढे लंकेचे रक्षण करणाऱ्या लंकादेवींनी अडवले, पण त्यांनाही त्यांनी जुमानले नाही. मग त्यांनी उडी मारून प्रतिलंकाच गाठली. त्या उडीने ती नगरी दणाणली. तिथे रावणाच्या धाकट्या भगिनी क्रौंचा राहत होत्या. घर्घरासुर हे त्यांचे पती. इंद्रांनी त्यांचा वध केल्यानंतर रावणांनी क्रौंचासाठी प्रतिलंका निर्माण केली होती. आवाज का झाला ते पाहण्यासाठी त्यांनी आपल्या दासींना पाठवले. त्यावेळी मारुतींनी एकदम लहान रूप घेतले होते. दासींनी त्यांना पकडून क्रौंचाकडे सोपवले. त्यांनी त्यांना गिळून टाकताच ते त्यांच्या पोटात शिरले आणि त्यांच्या काळजाला धक्के देऊ लागले. त्यामुळे त्यांचा जीव कासावीस झाला. त्या गडबडा लोळू लागल्या. असह्य वेदनांनी त्यांचे डोळे पांढरे झाले.
मारुतींनी आपले शेपूट त्यांच्या नाकातून बाहेर काढले. ते धरून दासी ओढू लागल्या. मग ते क्रौंचाचे पोट फाडून बाहेर आले. त्या ठार झालेल्या पाहताच त्यांच्या दासींनी त्यांना वेढले. त्यांनी त्या राक्षसिणीला शेपटीने गुंडाळून आपटून मारले व समुद्रात भिरकावून दिले. त्यांनी म्हाताऱ्या दासींना दरडावले, लंका कुठे आहे दाखवा, नाहीतर तुमचीही धडगत नाही. त्यांनी भीत भीतच पलीकडे असलेल्या लंकेकडे बोट दाखवले. तेवढ्यात सूर्यास्त झाला. मारुतींनी उड्डाण केले. त्यांनी निकुंभिला स्थानी प्रवेश केला आणि सीतामाईंचा शोध घेत लघुरूपाने सर्वत्र संचार करू लागले. ते इंद्रजितांच्या सुवर्णरत्नमंडित प्रासादात प्रवेशले. तेथील शयनगृहात इंद्रजित व त्यांच्या पत्नी सुलोचना उभयंता एकाच मंचकावर निजली होती. मारुतींना त्या सीताच वाटल्या. या जानकी असतील तर परपुरुषाशी संबंध ठेवल्याबद्दल आपणच यांच्या डोक्यात दगड घालून मारून टाकावे असा विचार करून ते सूक्ष्मरूपाने त्या मंचकापाशी गेले आणि त्यांचे बोलणे गुप्तपणे ऐकू लागले. त्या समयी सुलोचना इंद्रजितांकडे रावणाचे गाऱ्हाणे सांगत होत्या. त्या म्हणाल्या, नाथ, तुमच्या पिताजींनी कारण नसताना जानकींना पळवून आणले आणि श्रीरामांशी वैर केले, हे योग्य वाटत नाही. या दुष्कर्माने त्यांनी कुलक्षयालाच आमंत्रण दिले आहे. आता लंकेचेही काही खरे नाही. तेव्हा या सीता नाहीत हे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर ते बिभीषणांच्या मंदिरात प्रवेशले. तिथे हरिकीर्तन चालले होते. तेव्हा राक्षसकुळात हे सत्वशील हरिभक्त कसे जन्मले याचे त्यांना मोठे नवल वाटले. रावणाच्या वधानंतर यांनाच लंकेचे राज्य द्यावे अशी रामप्रभूंना विनंती करायची असा विचार करतच ते तिथून बाहेर पडले. कुंभकर्णांच्या मंदिरातून भयंकर दुर्गंधी येत होती आणि त्यांच्या घोरण्याचा आवाजही सहन होत नव्हता, म्हणून ते तिथे गेलेच नाहीत. त्यानंतर मारुतींनी कणाएवढे सूक्ष्मरूप घेतले आणि घरोघरी हिंडून सीतामाईंचा शोध घेऊ लागले. तिथे सर्वत्र अधर्माचेच प्राबल्य होते. गोहत्या, ब्रह्महत्या, व्यभिचार, जारण, मारण, प्रयोग, मद्यपान, रक्तपान, अभक्ष्य भक्षण या गोष्टी सर्रास चालल्या होत्या. धार्मिकतेच्या नावाखाली अत्याचारच होत होते. ते पाहून रविकुळाच्या सुनबाई या असल्या घाणेरड्या वातावरणात कशा दिवस काढत असतील या कल्पनेनेच त्यांचे अंग शहारले. सीतामाई सापडत नाही म्हणून ते आधीच चिंतेत होते. त्यांचे काही बरेवाईट तर झाले नसेल अशा अनेक कुशंकांनी त्यांचे मनोविश्व पार झाकोळून गेले होते. श्रीरामांची विरह अवस्था आठवून ते दुःखाने रडू लागले. आपण सागर उल्लंघून उगीच इथे आलो. आता सीतामाईंचा शोध न लावता परतलो तर केवढा गजब होईल. राम, लक्ष्मण, सुग्रीव, नल, नील, जांबुवंत सगळेच प्राणत्याग करतील. नाही गेलो तर प्रभू रामचंद्र माझी वाट पाहत तिथेच थांबतील. मी काय करू? अशा असंख्य विचारांनी त्यांच्या मनात अक्षरशः काहूर माजले होते. ते आर्ततेने रामप्रभूंचे स्मरण करू लागले. त्यांच्या स्मरणाने त्यांच्या अंगात नवीन उत्साह संचारला. ते धैर्याने उभे राहिले. मग आता काहीही होवो, लंका उद्ध्वस्त झाली तरी चालेल, आपण सीतामाईंचा शोध लावायचाच. रामभक्ताला कधीही अपयश येत नाही, असे म्हणून त्यांनी एकदम विराट रूप धारण केले आणि लंकेत धुमाकूळ घालू लागले. त्यांनी आपल्या वज्रपुच्छाने गोपुरे पाडली, महाद्वारे उपटून आकाशात भिरकावली. त्यांच्या महाभयंकर भुपकारांनी आणि शेपटीच्या फटकारांनी अवघी लंका दणाणून गेली. त्यांनी वृक्ष उपटून फेकले, प्रचंड शिळांचा मारा केला, घरे पाडली, प्रासाद नष्ट केले आणि असंख्य राक्षसांचा वध केला. त्यामुळे घाबरलेले प्रजाजन रस्त्यावर सैरावैरा धावू लागले. पवनसुत कोणालाही दिसत नव्हते म्हणून भुताटकीच्या संशयाने सर्वांना पछाडून टाकले होते. सकाळी ते राजद्वारी जाऊन बसले. तिथे रावणांना भेटायला येणाऱ्या प्रत्येकाला पळवून लावले. त्यांचे रथ, अश्व, गज, पालख्या आपटून नष्टभ्रष्ट केल्या. मग ते राजसभेत प्रवेशले आणि गुप्तरूपाने रावणांपाशी उभे राहिले. तेवढ्यात एक वार्ताहर आला. त्याने रात्री लंकेमध्ये जो हाहाकार माजला होता तो सर्व वर्णन करून सांगितला. तो पुढे म्हणाला, लंकानाथ, श्रीरामांच्या पत्नींना तुम्ही पळवून आणलेत म्हणूनच हा दुर्धर प्रसंग ओढवला आहे. यानंतर ही वैभवशाली लंका सुखात आनंदात नांदावी असे तुम्हाला वाटत असेल तर जानकींना परत देऊन तुम्ही रामचंद्रांशी सख्य करावे असे अनेकांचे म्हणणे आहे. प्रजाजन तुमची उघड निंदा करत आहेत. ते ऐकून त्यांना अतिशय राग आला. ते म्हणाले, मूर्खा, काहीतरी बोलू नकोस, अन्यथा मी तुझी जीभच कापून टाकीन. त्यांनी त्या वार्ताहराला अपमानित करून हाकलून दिले. मारुतींनी रावणांना धडा शिकवायचे ठरवले. थोड्याच अवधीत न्हावी आला. तो त्यांची दाढी करत असताना त्यांनी अशी लीला दाखवली की न्हाव्याच्या हातून रावणांची अर्धी मिशीच भादरली गेली. त्यांनी संतापाने त्याला मारले तेव्हा मारुतींनी त्यांच्या पाठीतच मुद्दा मारला. ते वेदनेने कळवळले. त्यानंतर त्यांनी त्यांची दहाही छत्रे मोडून टाकली. त्यांच्या दहा मस्तकावरचे मुकुट उडवून लावले.
छत्रदंडाने त्यांचा पार्श्वभाग सडकून काढला. राजसभा उद्ध्वस्त केली, दीपिका विझवल्या आणि तेथील सेवकांनाही आपटून भिरकावून दिले. रावणांच्या देवांतक, नरांतक, अतिकाय, इंद्रजित व प्रहस्तादी पुत्रांनाही लाथाबुक्क्यांनी तुडवले. त्यांनी एकालाही सभेबाहेर जाऊ दिले नाही. तेव्हा रावणांना वार्ताहराच्या बोलण्याची सत्यप्रचिती आली आणि आपल्यावर फार मोठे संकट ओढवले आहे हे जाणून ते भयभीत झाले. मारुतींनी पुन्हा त्यांना गाठले. त्यांच्या पाठीवर थयाथया नाचले. मग त्यांच्या कानात कुजबुजले, दशानन, याद राखा, मी रामप्रभूंचा दूत आहे. तुमची लंका उद्ध्वस्त करीन. मी तुमची दहाही मस्तके तोडून किष्किंधेस नेली असती, पण मला तशी आज्ञा नाही. अशा प्रकारे महातांडव करून ते निघून गेले. रावणांनी पाहिले, राजसभेत सर्वत्र राक्षसांच्या प्रेताचा खच पडला होता. कोणाचे हात तुटले होते, कोणाचे पाय तुटले होते, तर कोणाच्या मस्तकाचा चुराडा झाला होता. ते पाहून ते अतिशय दुःखी झाले आणि चिंताक्रांत होऊन आपल्या सदनात परतले. स्वतःला रामदूत म्हणवणाऱ्या एका भूताने त्यांचा अहंकार पायदळी तुडवला होता. अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय एकोणीसावा समाप्त होत आहे. धन्यवाद.